आमदार क्षितिज ठाकूर I T hub बनवणार, वसईला I T hub करणार. त्यांनी दोन हजार चौदाच्या निवडणूक, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला सुद्धा हेच सांगितलं.
हो.
मी असं ऐकलं होतं की तुमच्यावरती जसं साधू हत्याकांडच्या एक दोन दिवसा अगोदर तुमच्यावर सुद्धा हल्ला झाला होता.
गेल्या पंधरा वर्षापासून त्यांच्याकडे आमदारकी त्यांचेच होते. आजी माजी दोघी कॅन्डिडेट आता वेगवेगळ्या पार्टीतून लढत आहेत.
विश्वास फाउंडेशनने आरोग्यावरती काय काम केलेलं आहे?
रोज मला कॉल यायचे की आमच्या घरात पॉझिटिव्ह आले, आता काय करू? म्हणजे मी माझ्या घरच्यांची पर्वा नाही केली आणि मी ते सेवा लोकांना कोविड काळामध्ये ती दिली. प्रथम म्हणजे लाडकी बहिणीला आज पैशाची गरज नाही, सुरक्षेची गरज आहे. आता कल्याणला झालेले इन्सिडेंट्स, माझ्या स्वतःच्या विधानसभेमध्ये असे तीन घटना झालेल्या आहेत जिथे एका मुलाने तिच्या प्रेयसीला एका पाना घेऊन तिला मारलेलं आहे. पण दुर्दैव असं आहे की पालघर जिल्ह्यामध्ये ते वॅक्सिन आलेच नाही. आठ हजार मुलांपर्यंत आम्ही ते वॅक्सिन दिले. गटर नाही आहे, पाणी रस्त्यावर असतं आणि गल्लीबोळामध्ये इथे आरोग्याची फार समस्या आहे. मुंबई आणि गुजरातमध्ये कनेक्ट करणारा हायवे पालघरमधूनच जातो. या हायवे हायवेवरती कुठलाही अपघात झाला तर मध्ये काहीच नाही आहे.
तर तुम्हाला असं का वाटलं की तुम्ही राजकारणात आले पाहिजेत?
डिलिव्हरी करण्यासाठी प्रॉपर इन्फ्रास्ट्रक्चर नसल्यामुळे त्यांना लोक झोलीमध्ये उचलून आणतात. शाळामध्ये फॅन नाही, कधी लाईट नाही. लोकांनी जर प्रतिसाद दिला, निवडून आलो तर चांगलं लोकांचं काम जिल्हाभर आपण करू शकतो.
नमस्कार. महाराष्ट्रामध्ये सध्या निवडणुकीचे वारे वाहत आहेत. वेगवेगळे उमेदवार वेगवेगळ्या विधानसभेमध्ये लढत आहेत. तसंच पालघर जिल्ह्यामधील एकशे एकतीस विधानसभा बोईसर विधानसभेमध्ये जे प्रत्याशी आहेत, जे उमेदवार आहेत, डॉक्टर विश्वास वळवी हे महाविकास आघाडी आणि शिवसेनेचे उमेदवार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे अधिकृत उमेदवार आहेत. आज आपल्यासोबत ते इथे उपस्थित आहेत. त्यांच्याशी आपण निवडणुकीच्या विषय विविध विषयांवरती चर्चा करणार आहोत, संवाद साधणार आहोत. तर जाणून घेऊया त्यांचे त्यांचे विजन काय आहेत, त्यांचे प्रश्न काय आहेत आणि ते कोणत्या मुद्द्यांवरती पुढे निवडणुकीत सामोरे जनतेला सामोरे जात आहेत, कशा प्रकारे निवडणूक लढवत आहेत. तर आपण त्यांचं इथे स्वागत करूया. नमस्कार डॉक्टर साहेब, आपलं स्वागत आहे गर्जा वसईमध्ये आणि या वसईच्या क्षेत्रामध्ये. बोईसर विधानसभेमध्ये आज पहिल्यांदाच एक सुशिक्षित उमेदवार आम्हाला लाभलेला आहे. तर तुम्ही डॉक्टर आहात आणि तुमचं एक फाउंडेशन पण आहे, विश्वास फाउंडेशन, आणि आम्ही ऐकलंय की विश्वास फाउंडेशनने ग्रामीण भागामध्ये बरीचशी आरोग्याची कामं केलेली. तर ॲज अ डॉक्टर आणि एक समाज कार्य करणारा डॉक्टर, तर तुम्ही तुमच्याबद्दल थोडीशी माहिती जनतेला द्या, जेणेकरून त्यांना माहिती पडेल की कशा प्रकारे डॉक्टरने विश्वास फाउंडेशनच्या माध्यमातून गरीब जनतेची सेवा केलेली आहे. तुमची सुरुवात कुठून झाली?
मी प्रथम माझी एज्युकेशन जे आहे ते Mumbai K M hospital, C H G S medical कॉलेजमधून पूर्ण केली. एम बी बी एस केलं आणि स्किनमध्ये स्पेशलाइज केलं. नंतर महापालिकेला जॉबला होतो आणि महापालिकेचं जॉब करत असताना मला असं वाटलं की कुठेतरी मला माझ्या समाजासाठी काहीतरी देणं लागतं. तर मी परत मोठ्या प्रमाणाने पालघर जिल्हा हा माझा जवळ असल्यामुळे पालघर जिल्ह्यात मी माझी सेवा देण्याचं काम सुरू केलं. जेव्हा कधी मला माझ्या जॉबपासून वेळ भेटायचा तेव्हा मी टाईम काढून इकडे यायचो, आरोग्य शिबिरं घ्यायचो गावा खेड्यापाड्यामध्ये. आणि ते करत करत असं मला वाटलं की इकडे समस्या आरोग्याच्या व्यतिरिक्त अजून पण आहे आणि त्या माध्यमातून मला असं वाटलं की अजून काहीतरी ह्या लोकांसाठी करता येईल तर नक्कीच करूया. आणि म्हणून मी विश्वास फाउंडेशनची स्थापना केली आणि फाउंडेशनच्या माध्यमातून मी लोकांपर्यंत सरकारचे जे काही योजना आहेत किंवा त्या सरपंचांची ट्रेनिंग म्हणा, महिला सक्षमीकरण म्हणा, हे विविध मुद्द्यांवरती विश्वास फाउंडेशनच्या माध्यमातून काम सुरू केलं.
विश्वास फाउंडेशनने आतापर्यंत पालघर जिल्ह्यामध्ये कोणत्या कोणत्या क्षेत्रात काम केलेलं आहे, कोणत्या कोणत्या तालुक्यात, कोणत्या कोणत्या विभागामध्ये?
प्रामुख्याने पालघर आणि वसई तालुक्यात मी विश्वास फाउंडेशनने काम केलं आहे. तुम्ही सामाजिक कार्य म्हणा म्हटलं तर आम्ही बऱ्याचशा सरपंचांचा ट्रेनिंग प्रोग्राम घेतलं. इथे बराचसा पेसा कायदा अंतर्गत बऱ्याचशा ग्रामपंचायत येतात आणि आदिवासी समाजाचे सरपंच असतात, त्यामुळे त्यांना प्रॉपर ट्रेनिंग देणं गरजेचं आहे, कारण बऱ्याचशा शासकीय योजना त्यांच्यापर्यंत त्यांना माहिती नसते. मग आम्हाला असं वाटलं की आपण शासन जरी योजना तिथे मंत्रालयात बसून बनवते तरी ती लागू लोकांपर्यंत होत नाही आहे, तर कुठेतरी मध्ये ती डिलिंक्ड आहे. तर मला असं वाटलं की लोकांपर्यंत ती सा योजना पोहोचवण्याचं काम सरपंच करू शकतो आणि जर सरपंचलाच ट्रेनिंग नसेल तर तो काय पोहोचवणार. म्हणून आम्हाला वाटलं की त्यांची ट्रेनिंग प्रोग्राम घेणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याला माहिती भेटली तर तो लोकांसाठी काम करेल. आणि त्या हेतूने आम्ही बऱ्याचशा गावांमध्ये सरपंचांची ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केली, जिथे आम्ही वक्ते बोलवायचो आणि विश्वास फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांना आम्ही विविध ट्रेनिंग कॅम्प्स घेऊन शासनाच्या बऱ्याचशा योजना आम्ही त्यांना माहिती द्यायचो. मी पुस्तकही बनवलेलं आहे शासनाच्या योजना संदर्भात आणि महिलांचं पण स्पेशल एक पुस्तक बनवलं, ज्याच्यामध्ये फक्त महिलांच्या योजना जेवढ्या आहेत ते वेगवेगळे पुस्तक करून महिलांसाठी पण आम्ही ते हे केलं आहे, वाटप केलं आहे त्याचं.
विश्वास फाउंडेशनने आरोग्यावरती काय काम केलेलं आहे?
आरोग्यामध्ये जेव्हा इथे कोविड होतं, पूर्ण ज जग त्याला सामोरं जात होतं आणि boisar शहरामध्ये फक्त टीमा एक हॉस्पिटल आहे जिथे फक्त पंचवीस बेडच हॉस्पिटल होतं. लोकसंख्या तिथे लाखोंमध्ये आहे आणि हॉस्पिटल फक्त एकच, त्यामुळे लोकांना एवढी समस्या होती. प्रत्येक रोज मला कॉल यायचे की आमच्या घरात पॉझिटिव्ह आले, आता काय करू, बेड कुठे भेटणार. अगोदरच पालघर जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा आरोग्याच्या समस्या आहेत. आज काय पण झालं तर त्यांना एक तर पा मुंबईला जायला लागतं किंवा गुजरातला जायला लागतं. कोविडसारख्या महा महामारीमध्ये लोकांना भीती मनात होती की वा जिवंत राहणार की नाही राहणार. ती कुठेतरी मला असं वाटलं की आपण आपला घरी बसून हे काम मला एकट्याने करता येणार नाही. त्यामुळे मी काय वा माझ्या डॉक्टर्सच्या मित्र जे मित्र आहेत त्यांना म्हटलं की तुम्ही हॉस्पिटलमधून जिथे तुम्ही सेवा देत नसेल तुम्ही पी पी किट वगैरे सगळं घ्या, आपण डेली तिथे कॅम्प लावू. आणि boisar शहरामध्ये माझ्या ऑफिस माझं ऑफिस आहे त्याच्या बाहेर मी एक तंबू लावला आणि ओपन कॅम्प लावला आणि तिथे माझे व्हॉलेंटियर्स त्यांना देखील बसवलं, जे एव्हरी डे कॉर्डिनेट करत होते कुठे मुंबई ठाण्यामध्ये हॉस्पिटलमध्ये बेड्स अवेलेबल आहे का नाही, कुठेतरी हेल्पलाईन सेंटर जे सा शासनाने करायला पाहिजे होतं पालघर जिल्ह्यामध्ये ते कुठेच दिसलं नाही. मग मला वाटलं कुठेतरी मी माझ्या परीने जेवढं काय करता येईल ते नक्कीच करूया आणि मी ते सेवा लोकांना कोविड काळामध्ये ती दिली. म्हणजे मी माझ्या घरच्यांची पर्वा नाही केली. माझे आईवडील देखील वयस्कर आहेत, असं कधी वा म्हणजे विचार मनात आला की मी कधीतरी पॉझिटिव्ह झालो आणि घरी मी ते व्हायरस घेऊन गेलो होता, आई वडील मला पॉझिटिव्ह झाले आणि कदाचित ते वाचू शकलो नाही, तर ती सगळं विचार न करता लोकांसाठी मी इथे माझी सेवा कोविड काळामध्ये दिलेली आहे.
लोकां लोकांसाठी काम करताना मी असं ऐकलं होतं की तुमच्यावरती जसं साधू हत्याकांडच्या एक दोन दिवसा अगोदर तुमच्यावर सुद्धा हल्ला झाला होता, तरी सुद्धा तुम्ही काम थांबवलं नव्हतं. हा हल्ला खरा आहे जे मी ऐकलं ते हल्ला तुमच्यावर झाला?
कोविड काळात आम्ही आरोग्य शिबिर आणि आरोग्य सेवा देत असताना मला असं वाटलं की बऱ्याचशा लोकांची रोजगार चालला गेला होता आणि इथे गरीब जनता आहे, त्यामुळे त्यांच्या घरात जेवणाची पण व्यवस्था नव्हती, म्हणजे आणि दुकानं बंद, ट्रान्सपोर्टेशन बंद. तर मला असं वाटलं कुठेतरी आपण जर त्यांच्या घरापर्यंत धान्य पोचू शकलो, साधं तेल, मीठ आणि भात, डाळ असं साधं जेवण पॅकेट्स करून पोचवलं तर कमीत कमी ते जीवन जगण्यासाठी तरी ते महत्त्वाचं आहे. तर आम्ही एका शॉपमधून फारसं आम्ही पॅकेट्स करायचो आणि ट्रक भरून भरून गावागावी जाऊन वाटप करायचो. एका गावात आम्ही गेलो होतो त्याच असं वाटप करत असताना, आणि मी जेव्हा वाटपला यायचो तेव्हा मी त्यांचं चेकअप पण करून घ्यायचो, कोणाला ताप आहे का किंवा असं माहिती घ्यायचो आणि काय असं वाटलं तर मला सस्पेक्टेड वाटलं तर त्यांना सांगायचो की तुम्ही एक तर हे औषध, बेसिक औषध घ्या तापावर सध्या, जर जास्ती काही त्रास वाढला, सिमटम्स वाढले तर तुम्ही हॉस्पिटलला या किंवा मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला बेड अवेलेबल करून देईन. म्हणजे दोघी आम्ही आरोग्य सेवा पण देत होतो आणि हे धान्य वाटप पण करत होतो. असंच एकदा गावात वाटप करायला गेलो असताना तिथे बरेचसे लोक मला म्हणजे एका गावामध्ये हे थांबवलं आणि त्यांनी विचारलं की इथे गावात कशाला आले तुम्ही करून. तर माझ्या गळ्यात स्टेथोस्कोप होता आणि मी त्यांना बोललो मी डॉक्टर आहे आणि इथे मी वाटप करायला आलो होतो आणि सेवा माझी आहे. त्यातले काही लोक ओळखीचे पण होते, पण काय ते तेव्हा लोकांची मेंटल स्टेटस वेगळी होती, नोकरी नाही, कामधंदे नाही, घरात जेवण नाही, त्यामुळे लोकांचं साईक लेवल वेगळा होता. आणि त्यामुळे कुठेतरी असं वाट अफवा होती की लोक रात्री चोर येतात गावामध्ये आणि ते काय काय मुलांना घेऊन जातात, असं त्यांची अफवा होती. कदाचित त्या अफवामुळे त्यांनी माझ्या गाडीवर हल्ला केला, माझी अख्खी गाडी फोडली. त्या इन्सिडेंटमध्ये सहा पोलीस जखमी झाले होते आणि एक्झॅक्टली त्या इन्सिडेंटच्या नेक्स्ट डेच साधू हत्याकांड झाला. नेक्स्ट रात्र, एक रात्र पहिले माझ्यासोबत सेम घटना झाली होती, पण कदाचित देवाने मला वाचवलंय की माझ्या केसाला पण धक्का लागला नाही. सहा पोलीस जखमी झाले, माझी अख्खी गाडी फुटली, पण मला काहीच झालं नाही आणि मी तिथून सुखरूपपणे बाहेर निघालो.
तरी सुद्धा तुम्ही काम चालू ठेवलं.
मी माझी व्हेरी नेक्स्ट डे जाऊन सांगितलं की जरी त्या लोकांनी कुठल्या भ्रमात हा अटॅक केला असेल तरी माझं असं म्हणणं आहे की लोक जर ते धान्य भेटलं नाही तर बऱ्याचशे दुसरे गरीब लोक मरतील. जे बऱ्याचशे संघटन किंवा एन जी ओ इथे मदत करत होते त्यांनी पण धास्ती घेतली आणि ते माघार घेत होते की असं जर होत असेल तर मग का मदत करायची, का खेडोपाडी जायचं, मरायला थोडी जाणार आहे कोणी. पहिलेच कोविडचा त्रास आहे, त्यामध्ये आम्ही जर वाटप करतो आणि आम्हाला जर असं मारहाण होत असेल तर कोण मदत करणार. म्हणून दुसऱ्या दिवशी मी घरी सुखरूप पोहोचल्यानंतर मी लोकांना जाहीर आवाहन केलं की जरी चुकीने किंवा गैरसमजा समजीतून हे घटना झाली माझ्यासोबत तरी पण तुम्ही हे मदत कार्य थांबवू नका, इतर संघटनांनी पण थांबवू नका, झालं असेल चूक कोणाची, कारण त्यांच्यामुळे इतर पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये लोकांना त्रास आहे, त्यांनी कुठेतरी त्रा म्हणजे त्यांना सफर नको व्हायला, म्हणून मी असं जाहीर आवाहन पण केलं होतं.
याच्या व्यतिरिक्त कोविडमध्ये अजून तुम्ही काय कार्य केलेलं आहे?
कोविड एक वर्षभर चालल्यानंतर सेकंड वेव आला आणि त्याच्यानंतर सरकारने कुठेतरी वॅक्सिनेशन ड्राईव्ह सुरू केली. पंधरा ते अठरा वयस्कर लोकांना तर अलाउड होतंच, पण पंधरा लहान मुलांसाठी म्हणजे पंधरा ते अठरा वर्षाच्या वयोगटातल्या मुलांसाठी वॅक्सिनेशन ड्राईव्ह सुरू केलं होतं आणि ते मॅन्डेटरी केलं होतं. पण दुर्दैव असं आहे की पालघर जिल्ह्यामध्ये ते वॅक्सिन्स आलेच नाहीत. आम्ही ऑलरेडी का कोविडमध्ये लोकांना सेवा देत होतो. मला असं कुठे लक्षात आलं की हे वॅक्सिन्स इकडे येत नाही आहे आणि मुलांना ते वॅक्सिन भेटत नाही आहे. बराचसा शाळेमधून फोन पण यायचा. तर तेव्हा आम्ही विश्वास फाउंडेशनने पर्सनली आठ हजार वॅक्सिन्स प्रायव्हेट कंपनीमधून विकत घेऊन ते शाळेत जाऊन जाऊन वॅक्सिनेशन ड्राईव्ह आम्ही केलं आणि आठ हजार मुलांपर्यंत आम्ही ते वॅक्सिन दिले.
डॉक्टर साहेब, तुम्ही एक डॉक्टर आहात आणि डॉक्टराला समाजामध्ये देवाचं स्थान दिलेलं आहे. सहजासहजी डॉक्टर्स मी मी काय सम मी पाहिलेले नाही आहेत की डॉक्टर्स हे जास्तीत जास्त राजकारणामध्ये सक्रिय आहेत. तर तुम्हाला असं का वाटलं की तुम्ही राजकारणात आले पाहिजे, तुम्ही निवडणूक लढवली पाहिजे किंवा तुम्ही आमदार बनले पाहिजे, असं तुम्हाला का वाटलं?
जेव्हा एक एक डॉक्टर म्हणून मी माझी सेवा इथे देत होतो पालघर जिल्ह्यामध्ये, तेव्हा कुठेतरी असं वाटलं की अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या ज्याच्यापासून लोक वंचित आहेत. आता बोईसर इथे एवढी मोठी एम I D C आहे, दोन हजार फॅक्टरी आहेत, बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात तिथे लेबर काम करतात, पण त्यांच्यासाठी ई एस I hospital नाही आहे, जी सरकारची मूलभूत सुविधा लेबरसाठी केली पाहिजे होती. आणि दोन हजार फॅक्टऱ्या एवढ्या टॅक्स भरतात सरकारला, तर त्यांचे हे मॅन्डेटरी आहे की त्यांनी ई एस एस हॉस्पिटल द्यायला दिलं पाहिजे होतं. ते ई एस एस हॉस्पिटल तिथे नाही आहे. ग्रामीण रुग्णालय आता दोनशे बेडचं होते, ते गेल्या पाच वर्षापासून तसंच पेंडिंग आहे. अशा बऱ्याचशा आरोग्याच्या समस्या व्यतिरिक्त इतर पण समस्या, जसे लोकांना रस्ते नाहीत. आज देखील बऱ्याचशा महिला डिलिव्हरी करण्यासाठी त्यांना म्हणजे प्रॉपर इन्फ्रास्ट्रक्चर नसल्यामुळे त्यांना लोक झोलीमध्ये उचलून आणतात आणि कितीतरी लोक रस्त्यातच दगावले आहेत. तर मुल मूलही द दगावला जातो, आईही दगावली जाते. हे सगळं पाहून मला असं वाटलं की कुठेतरी फक्त एक सेवा डॉक्टर म्हणून न करता एक मोठ्या प्रमाणाने जर काय करता आलं तर नक्कीच मास पब्लिकसाठी काहीतरी चांगलं करता येईल आणि कुठेतरी ते करता क- करायची गरज अशी मला वाटली. आणि त्यासाठी राजकारणात मला वाटलं की राजकारणात आलो तर आपण कदाचित लोकांनी जर प्रतिसाद दिला, निवडून आलो तर चांगलं लोकांचं काम जिल्हाभर आपण करू शकतो.
तुम्ही निवडून आल्यानंतर आरोग्यासाठी तुमच्याकडे काय प्लान्स आहेत? म्हणजे आरोग्याच्या सो सोयी सुविधा मिळाव्यात यासाठी तुमच्याकडे काय प्लान आहे?
आता काही नसताना, कुठल्याही पदावर नसताना देखील शासनाने जी योजना आयुष्यमान भारत कार्ड काढली होती, जे एक मोफतमध्ये पाच लाखपर्यंत विमा योजना सारखं म्हणजे मेडिक्लेमसारखं पॉलिसी आहे, ती सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम आहे. आम्ही नेहमी स्कीम कुठली आली तर वाचतो, त्याचा अभ्यास करतो आणि मला कुठेतरी वाटलं की हे आरोग्य स संदर्भात होतं आणि लोक मला नेहमी फोन करतात की हॉस्पिटलला आमच्या घरात कोणी पेशंट ॲडमिट आहे किंवा कोणी काय मदत द्या. प्रत्येक वेळेस प आर्थिक दृष्ट्या मदत करणं पॉसिबल आहे, इंडिव्हिज्युअली मला पण जमत नाही. कधी कधी चाळीस पन्नास हजार कोणाला देणार, वीस हजार देणार, तर रोजच्या रोज डेली बेसिसवर करता येत नाही. कुठेतरी मला वाटले की ही योजना फार चांगली आहे आणि ह्या योजना लोकांपर्यंत जर पोहोचवता आलं तर नक्कीच लोकांचं भलं होऊन जाईल. आणि त्या हेतूने आम्ही विश्वास फाउंडेशनच्या माध्यमातून दीड लाख लोकांना आयुष्यमान कार्ड या जिल्ह्यामध्ये वाटप केलेलं आहे. आमचे व्हॉलेंटियर्स मी हायर केले आणि त्यांना गावोगावी पाठवून त्यांचं रजिस्ट्रेशन करून ऑनलाईन करून कार्ड प्रिंट करून नंतर त्यांना घरपोच त्यांना कार्ड ते दिले. म्हणजे लाईफ टाईम त्यांचा मेडिक्लेमचा विषय मी क्लिअर केलेला आहे.
अजून पुढे काय आरोग्य सेवेसाठी तुम्ही करणार?
आरोग्यासाठी सेवेसाठी आता जिल्ह्यामध्ये जे पहिलेपासून जे शासनाने सिस्टम बनवलं आहे, जसं पी एच सी सेंटर आहे, ते प्रॉपरली चालत नाही आहे. बऱ्याचशा ग्रामीण भागामध्ये तिथे कधी डॉक्टर उपलब्ध नसतो, कधी स्टाफ नसतो, औषधं कमी असतात. तर ते सिस्टम जे जुनं सिस्टम आहे त्याला चांगल्या पद्धतीने इफेक्टिव्ह बनवणं लोकांसाठी ते माझं प्रायोरिटी असेल. त्याच्या व्यतिरिक्त पुढे जाऊन नवीन काहीतरी करण्यासाठी आम्ही जो ह्या भागामध्ये चा चाळी भरपूर आहेत आणि गल्लीबोळामध्ये इथे आरोग्याची फार समस्या आहे. गटर नाही आहे, पाणी रस्त्यावर असतं, त्यामुळे साहजिकच आहे, त्यामुळे डम्पिंग ग्राउंड आहे. तर आजार पसरवण्यासाठी भरपूर काही वस्तू आहे. शहरीकरण प्रॉपरली प्लॅन नाही केलेलं आहे. महापालिका क्षेत्रामध्ये शहर प्रॉपर प्लॅन असेल तर हे सगळ्या गोष्टी होत नाही, तर त्याच्यामुळे आजार वाढणार आणि आजार वाढल्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक मोहल्लामध्ये मोहल्ला क्लिनिक म्हणून शासनाची योजना एक आणण्याची गरज आहे, जेणेकरून मोफत लोकांना त्या प-, मोहल्लामध्ये एक डॉक्टर मोफत सरकारी क्लिनिकसारखं असेल तर त्यांना सुविधा होऊन जाईल.
तर ते नक्कीच मी आणायचा प्रयत्न करेन.
हॉस्पिटलसाठी काय? मोठे हॉस्पिटल
मोठे मोठे हॉस्पिटल्स आता पालघर जिल्ह्यामध्ये दोनशे बेडचं हॉस्पिटल, ट्रॉमा केअर सेंटर, जे आता हायवे, एवढा मोठा हायवे पट्टा मुंबई आणि गुजरातमध्ये कनेक्ट करणारा हायवे पालघरमधूनच जातो. या हायवे हायवेवरती कुठलाही अपघात झाला तर मध्ये काहीच नाही आहे, म्हणजे कमीत कमी दीडशे दोनशे किलोमीटरपर्यंत कुठलाच सुविधा नाही आहे. त्याच्यामुळे तो ट्रॉमा केअर सेंटर कंप्लीट करणं फार अत्यंत गरजेचं आहे, कारण त्याच्याने लोकांना फायदा होईल. ग्रामीण रुग्णालय मोठ्या पद्धतीने नाही आहे. एक मेडिकल कॉलेज आणि एक मोठा हॉस्पिटल जर पालघर जिल्ह्याला आलं तर नक्कीच सुपर स्पेशालिटी डॉक्टर्स पालघर जिल्ह्यात ऑटोमॅटिकली येतील. आज मोठे सुपर स्पेशालिटी डॉक्टर्स मुंबई सोडून किंवा मोठ्या शहर सोडून पालघर जिल्ह्यात प्रॅक्टिस करू इच्छित नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे. जर कार्डिओलॉजी डिपार्टमेंटचं तुम्ही म्हणणार कोणाला हार्ट अटॅक आला तर कार्डिओलॉजिस्ट इकडे प्रॅक्टिस करायला येत नाही. ऑन कॉल असतात पण फुल टाईम कार्डिओलॉजिस्ट पालघर जिल्ह्यात नाही आहे. ग्रामीण भागामध्ये न्यूरोलॉजिस्ट नाही आहे. असे मोठे सुपर स्पेशालिटी डॉक्टर्स इथे सध्या नाही आहे. एक मेडिकल कॉलेज आला तर ते फॅकल्टी म्हणून भरपूर सुपर स्पेशालिटी डॉक्टर इथे येतील आणि जेणेकरून आपल्याला त्यांचा फायदा लोकांपर्यंत पोहोचवता येईल.
वसई विरारमध्ये सुद्धा कुठलाही मोठा हॉस्पिटल नाही आहे. वसई विरारसाठी तुमचा एखादा हॉस्पिटलचा प्लान?
वसई विरार शहर आता महापालिका क्षेत्रामध्ये येतं आणि मोठ्या प्रमाणाने वस्ती पण वाढलेली आहे. नक्कीच इथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल वसई विरारमध्ये कमीत कमी उभारण्याची गरज आहे. ग्रामीण भागामध्ये ठीक आहे, लोक तेवढं मेंटेन करणार नाही किंवा पेईंग कॅपॅसिटी नसेल सुपर स्पेशालिटीसाठी, पण वसई विरारमध्ये मला वाटतं बरेचसे लोक अफोर्डेबल आहेत आणि ते नक्कीच तिथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल ओपन सरकारने केलं पाहिजे किंवा इतर प्रायव्हेट कंपनीज पण मला तर डॉक्टर्स अवेलेबल होऊन जातील.
तुम्ही आरोग्याविषयी बरंच काही आम्हाला सांगितलं, परंतु इकडे जो शिक्षण आहे, शिक्षा जो विभाग आहे तो फारच कमकुवत आहे. तर या शिक्षणाविषयी, शिक्षा विभागाविषयी तुमचं काय मत आहे? म्हणजे तुमचं काय तयारी आहे, तुमचं काय विजन आहे?
इथे बराचसा मोठा ग्रामीण भाग आहे आणि ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा आहेत. शाळांची परिस्थिती एकदमच खराब आहे. बांधकाम, त्यांचं स्ट्रक्चर वगैरे एकदम पडीत झालेलं आहे आणि ते कुठेतरी चांगल्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्येच चांगला मुलांचा चांगला विकास होऊ शकतो, चांगला अभ्यास होऊ शकतो. शाळामध्ये फॅन नाही, कधी लाईट नाही, बेसिक फॅसिलिटी नाहीत, टॉयलेट्स प्रॉपर नाहीत शाळेमध्ये. मी बऱ्याचशा शाळेत जातो आणि प्रत्येक वर्षी मी मोफत वह्या वाटप करतोच. तर मी माझं सगळ्या शाळे जिल्हा परिषद शाळेमध्ये भेट होतेच वर्षातून एकदा. तर ते करत असताना मला लक्षात आलं की हे शाळांची परिस्थिती फारच खराब आहे. कुठेतरी ती शाळांची व्यवस्था सरकारच्या माध्यमातून चांगली करता आली तर नक्कीच लोकांना तिथे पालकांना त्यांना मुलांना तिथे पाठवायचं इच्छा होणार. आणि इथे बऱ्याचशा शाळा फक्त दहावीपर्यंतच आहे. दहावीनंतर काय, तर बऱ्याचशे पालघर जिल्ह्यामध्ये मुलांना नंतर काहीच होत नाही आणि लांब पडल्यामुळे बऱ्याचशे लोक शिक्षण दहावीनंतर पूर्ण करत नाही. ती एक मोठी अडचण. त्यामुळे मोठे डिग्री कॉलेजेस इथे पालघर जिल्ह्यात होणे गरजेचे आहेत. एक दोन प्रायव्हेट कॉलेजेस आता आहेत पण ते फार लिमिटेड त्यांच्याकडे सीट्स आहेत. त्यामुळे वस्ती एवढी मोठी लाखोंमध्ये आणि सीट्स फार कमी आहेत, त्याच्यामुळे फारच अडचण आहे. इथून मुंबई जाणं तर अजूनच लांब पडतं. त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी एक युनिव्हर्सिटी किंवा एक चांगले डिग्री कॉलेजेस इथे येणं गरजेचं आहे पालघर जिल्ह्यामध्ये आणि ते आणण्याचा प्रयत्न मी करतोय. मी पहिलेच पालघर कलेक्टरला एक पत्र दिलेलं आहे आणि महाराष्ट्र ओपन युनिव्हर्सिटी आणण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. आज जगाच्या कॉम्पिटिशनमध्ये उतरायचं असेल तर कुठे ना कुठेतरी इंग्लिश मिडियम शाळांची फार गरज आहे. सेमी इंग्लिश किंवा इंग्लिश शाळाची गरज पालघर जिल्ह्यामध्ये भरपूर आहे, कारण आज बऱ्याचशे पुढचे एज्युकेशन दहावीनंतरचे, मग तुम्ही इंजिनिअरिंगला जाणार किंवा मेडिसिनला जाणार तर ते इंग इंग्रजी शाळेची फार गरज आहे. जर बेसिक एज्युकेशन इंग्लि इंग्लिशमध्ये झालं असेल तर ते चांगल्या पद्धतीने पुढे करिअरमध्ये डेव्हलपमेंट करायला सोपं जातं. त्याच्यामुळे सेमी इंग्लिश स्कूल किंवा इंग्लिश स्कूल शासनाच्या मार्फत मोफत शाळा आहे त्या एरियामध्ये, या परिसरामध्ये ओपन करण्यात या येण्यासाठी मी प्रयत्न करेन.
पालघर जिल्ह्यामध्ये स्थानिकांच्या रोजगारांचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. इथे तरुण सुशिक्षित होतात, परंतु त्यांना नोकऱ्या ह्या मिळत नाही. त्यांना मुंबईला जावं लागतं किंवा मग बँगलोरला जा किंवा दिल्लीला जा, मोठ्या मोठ्या शहरांमध्ये जावं लागतं नोकरी शोधायला. तर तुम्ही स्वतः एक सुशिक्षित आहात, एक डॉक्टर आहात, तुम्हाला या वेदना सुशिक्षणाच्या माहिती असतील, तर तुम्ही या रोजगारासाठी तुमच्याकडे काय प्लान आहे, काय विजन आहे?
रोजगाराचा फार मोठा प्रश्न आहे. दोन भागामध्ये याला डिवाइड करता येईल. एकतर अनएज्युकेटेड क्लास, म्हणजे जे शिक्षण झालं नाही आहे, गरीब लोक आहेत जे इथे म्हणजे लेबर काम करतात, तो एक क्लास आहे आणि एक एज्युकेटेड क्लास आहे जे त्यांनी शिक्षण पूर्ण केलं आहे किंवा काही काही लोक तर डिग्री पण चांगले घेतले आहेत, त्यांना पण रोजगाराचा प्रश्न आहे. आता इथे बऱ्याचशा वेळेस तुम्ही बघा, जे अनएज्यु एज्युकेटेड क्लास आहे ते शेती काम करतात सीजनल, आणि शेती झाल्यानंतर त्यांच्याकडे काहीच काम नसतं, मग वर्षभर ते स्थलांतरित होतात. आणि एवढी दुर्दैवी परिस्थिती पालघर जिल्ह्यात आहे की त्यांना तिथे वेठबिगारीचं काम करण्यासाठी ते मुंबई किंवा वसई विरार किंवा असं शहरी भागामध्ये येतात ते आणि वेठबिगारीचं काम करतात. पूर्ण फॅमिली मुलाबाळांसोबत ते चार महिन्यानंतर त्यांना वेगवेगळ्या जागेत जायला लागतं आणि फारच परिस्थिती खराब आहे. म्हणजे ही परिस्थिती एवढ्या मुंबईच्या हाकेच्या डिस्टन्सवरती हे जिल्हा आहे आणि ही परिस्थिती इथल्या लोकांवरती लादली गेलेली आहे. कुठेतरी त्या लोकांसाठी आता सरकारची रोजगार हमी योजना आहे, त्यांच्या गावातच त्या योजनेचा कॉन्सेप्टच ते आहे की गावातच त्यांना काम भेटलं पाहिजे, जेणेकरून त्यांचा रोजगार आणि त्यांचे त्यांना पैसे भेटले पाहिजे. पण ते तेही नीट राबवण्यात येत नाही आहे सरकारची ही योजना. त्याच्यामुळे बेसिक त्यांना नोकरीच नाही आहे, तर ते करणार काय? स्थलांतरीचा फार मोठा प्रश्न आहे त्या भागात त्या लोकांसाठी. एज्युकेटेड क्लाससाठी म्हटलं तर इथे एम I D Cs उघडून ठेवले आहेत, वसईमध्ये म्हणा किंवा बोईसरमध्ये म्हणा, एशिया खंडातली सर्वात मोठी एम I D C, पण गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये एकही नवीन इंडस्ट्री ते ओपन झाली नाही. नोकऱ्या भेटणार कसे? जे प्रस्तावित झालेत, ज्यांना नोकऱ्या भेटल्या ते नोकऱ्या करतायत, पण जर तुम्ही नवीन इंडस्ट्रीज आणणार नाही तर नवीन नोकऱ्या भेटणार कुठून? ज्यांनी नोकरी जॉईन केली तो वर्षानुवर्ष नोकरी कंटिन्यू करणार आहे, पण नवीन लोक नवीन इंडस्ट्री इथे जिल्ह्यात आले तरच त्यांना नोकऱ्या नवीन देता येईल. नवीन मुलांना जे पासआउट होतात त्यांना नोकरी उपलब्ध करू शकतात, त्यामुळे त्यांनाही त्रास इथे आहेच. त्यामुळे कुठे ना कुठेतरी राजकीय नेत्यांनी म्हणा किंवा शासनाने म्हणा प्रोत्साहन देण्यासाठी इथे मोठे इंडस्ट्रीज पालघर जिल्ह्यात यायला पाहिजे. आणि जास्ती लांब पण नाही आहे, मुंबईपासून जवळ आहे. ते मोठे एम एन सीज म्हणजे मल्टीनॅशनल कंपनीज पालघर जिल्ह्याला यायला हरकत नाही.
अ, आमदार क्षितिज ठाकूरने काही वर्षांपूर्वी सांगितलेलं की मी इथे I T hub बनवणार, वसईला I T hub करणार आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणार. त्यांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीला सुद्धा हेच सांगितलं, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला सुद्धा हेच सांगितलं.
हो. हो.
तर अशा अशा अनेक गोष्टी त्यांनी सांगितलेल्या, पण त्याच्यावरती ते खरे उतरले नाहीत. तर तुम्ही I T हबसाठी आणि एम एन सी येण्यासाठी प्रयत्न करणार आहात का?
नक्कीच. मी असं बोललो की इथे स्कोप भरपूर जास्ती आहे. मुंबईच्या हाकेच्या डिस्टन्सवरती हा जिल्हा आहे. गुजरात आणि मुंबईला कनेक्ट करणारा हा जिल्हा आहे आणि इथे नक्कीच मोठे कंपनीज आणणं गरजेचं आहे. आणि मी पूर्ण प्रयत्न करेन की चांगल्या मोठ्या कंपनीज इथे त्यांच्या फॅ कंपनी I T hub म्हणा किंवा इतर ब्रँड्स म्हणा, त्यांनी जर आपले ऑफिस इथं ओपन केले तर नक्कीच ते पॉलिसी मेकिंगमध्ये असं करता येईल की ज्यांना प्रोत्साहन, फ्री इलेक्ट्रिसिटी दिली, जागा फ्री स्वस्तात दिली, हे सगळे पॉलिसी मेकिंग आहेत पॉलिटिशियनचे, तर हे कुठेतरी कमी पडत आहेत आतापर्यंत. जर पॉलिसी मेकिंग चेंज केली आणि लोकांसाठी चांगली बनवली, लुक्रेटिव्ह बनवली, तर नक्कीच इंडस्ट्री इंडस्ट्रीजला काय पाहिजे की मला बेसिक तुम्ही जेवढं मला बेनिफिट देणार, मला इंडस्ट्री ओपन करायला काय जातं आहे, त्याची रिक्वायरमेंट फुलफिल केली तर तो इकडे इंडस्ट्री लावेल, इंडस्ट्री लागली तर लोकांना नोकरी भेटणार.
तुमचे जे प्रतिस्पर्धी आहेत, विरोधक आहेत, विलास तरे, त्यांनी सध्या एक प्रचार सुरू केला आहे लाडकी बहीण योजनेचा. ते महिलांचे मेळावे घेत आहेत आणि महिलांना पटवून देतात की आम्ही तुम्हाला पंधराशे रुपये महिन्याला दिलेले आहेत, आम्हाला मतदान करा. परंतु एक सत्य परिस्थिती अशी आहे की वसई विरारमध्ये अनेक महिलांवरती अत्याचार झालेत, खून झालेले. एकीकडे लाडली बहीणचे ते प्रमोशन करतायत, पण दुसरीकडे महिलांच्या सुरक्षेविषयी काय बोलत नाही. तर याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
प्रथम म्हणजे लाडकी बहिणीला आज पैशाची गरज नाही, सुरक्षेची गरज आहे. कुठेतरी महाराष्ट्रात महिलांवरती एवढे अत्याचार होत आहेत आणि कुठेतरी त्यांची आवाज पोलीस प्रशासन म्हणा किंवा प्रशासन म्हणा ही त्यांची नोंद घेत नाही आहे. आता कल्याणला झालेले इन्सिडेंट्स, लहान मुलीवरती अत्याचार झाला, ते तिची आई जाऊन जाऊन कंप्लेंट करत होती तरी पण दोन दिवस तिची कंप्लेंट घेण्यात आली नाही. शेवटी नंतर ते पब्लिक रस्त्यावर उतरली तेव्हा त्याची कंप्लेंट झाली. माझ्या स्वतःच्या विधानसभेमध्ये असे तीन घटना झालेल्या आहेत जिथे एका मुलाने तिच्या प्रेयसीला खुलेआम सगळ्या रस्त्यावर एका पाना घेऊन तिला मारलेलं आहे. म्हणजे कोणी काही करतंय आणि महिलांना बिलकुल पण सुरक्षितता वाटत नाहीये. आणि हो, आता नुकताच एक महिला, आदिवासी महिला जी बांधकाम करत होती इथे का कामन या भागामध्ये, तिच्यावरती अनधिकृत बांधकाम जे करत असताना तिच्या अंगावरती भिंत पडली आणि ती दुर्दैवाने वारली. पण त्याचा त्याची नोंद देखील पोलिसांनी घेतली नाही आणि बऱ्याच दिवसानंतर मग आमचे प्रतिनिधी गेले, तक्रार नोंदवली, तेव्हा तिचा एफ आय आर नोंदवण्यात आला आणि तिची नंतर पोस्टमॉर्टम रिपोर्ट पण झाली नाहीये. म्हणजे पोलीस प्रशासन कुठलीही दखल घेत नाही. तातडीच घेतली असती तर नक्कीच त्या मुलीला किंवा तिच्या कुटुंबाला न्याय भेटला असता. इथे एका चौदा वर्षाच्या मुलीवरती आता रेप झाला संतोष भवनच्या पट्ट्यात, त्या इन्सिडेंट्सवरती पण आजी माजी दोघी आमदारांनी काहीच बोलले नाही किंवा तिथे आले पण नाही किंवा त्यांच्या फॅमिलीला भेटले पण नाही. आमच्या शिवसेनेचे प्रतिनिधी जाऊन ती एफ आय आर नोंद केली. म्हणजे हे सगळे महिला सुरक्षेचे मुद्दे एवढे ज्वलंत असताना हे इथे लाडकी बहिणाचा लॉलीपॉप घेऊन सभा घेत सुटले. त्यामुळे पंधराशे रुपये देऊन त्यांची तुम्ही सुरक्षा घेणार आहे का? तो तो हा विषयच नाही. त्यामुळे कुठेतरी मला वाटतंय पहिले पहिला प्रश्न सरकारने सुरक्षा महिलांचा सोडवायला पाहिजे, नंतर त्यांना पंधराशे नाही त्यांना दहा हजार रुपये द्या, पाच हजार रुपये द्या, तो विषय सेकंडरी आहे. पंधराशेने काहीच भेटत नाही. आणि पहिले आताच महाविकास आघाडीने तीन हजार रुपये त्यांना अनाऊन्स केलेले आहेत, म्हणजे दुप्पट पटीने आम्ही द्यायचा प्रयत्न करतोय.
आज रस्त्यांची अवस्था फार वाईट झालेली आहे. जागोजागी खड्डे आहेत, ते खड्डे बुजवले जातात, पुन्हा ते रस्त्यावरती परत खड्डे पडतात. आज हायवेची परिस्थिती पाहाल तर आज ट्रॅफिकमध्ये लोकांना इतका त्रास होतोय, इतका वेळ वाया जातोय, ॲम्ब्युलन्स पोहोचत नाही, लोक कामावर पोहोचत नाही. हा भयंकर इथे प्रश्न उभा राहिलेला रस्त्यांचा. ना याच्यावरती आत्ताचे आमदार बोलतात, राजेश पाटील असो किंवा जे माजी आमदार आहेत विलास तरे, हे कोणीही याच्यावर बोलत नाही. याच्यावरती तुमचं म्हणणं काय?
इथे पालघर जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा ग्रामीण भागामध्ये म्हणा किंवा इतर इथे वसई विरार महापालिका क्षेत्रामध्ये म्हणा, बऱ्याचशा ठिकाणी रस्तेच नाही आहे. मुळात प्रथम प्रश्नच हा आहे की तिथे त्यांना मूलभूत सुविधामध्ये रस्ते तरी द्यायला पाहिजे होते, तर बऱ्याचशे रस्ते अजून झाले नाहीत. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना म्हणा, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना म्हणा, याच्या मार्फत ती निधी आणून लोकांना कमीत कमी रस्ते तरी बनवून द्यायला पाहिजे होते. आणि जे रस्ते झालेत त्यात एवढे खड्डे आहेत की ते नाही सारखेच आहेत. आता हायवे बघा, चांगला एवढा अहमदाबाद हायवे असताना एक हा एकमेव रस्ता आहे जो कनेक्ट करतो मुंबई ते गुजरात. त्या रस्त्याचा टॉपिंगच्या नावाने एवढे हे काम सुरू करून पूर्ण रस्त्याची विल्हेवाट लावून टाकली आहे. जागोजागी खड्डे आहेत आणि ते काम कंप्लीट झालं नाही तोपर्यंत सगळे सिमेंट निघून गेलेले आहे. त्यामुळे अक्षरशः लोकांना चार चार पाच पाच तास ट्रॅफिकमध्ये जायला लागतं. म्हणजे ऑलमोस्ट ते डील पालघर जिल्ह्याला डिलिंग केलेलं आहे मुंबई आणि गुजरातपासून. तर माझं असं मत आहे की मी सत्तेमध्ये आलो किंवा मी आमदार झालो तर नक्कीच गावखेडेपाडी पहिले हे रस्ते करण्याचा प्रयत्न करेन आणि विविध योजना आहेत, निधी आणून हे करता येईल. पण आमदाराचं कुठलंच लक्ष नाही किंवा त्यांनी कुठल्या प्रकारे आंदोलन पण नाही केलं या रस्त्यांवरती.
तुमचे विरोधक सांगतायत, म्हणजे हितेंद्र ठाकूर सांगतायत की विकासाच्या नावावरती विरोधक म्हणजे ते यांना जबाबदार ठरतात, राम नाईक साहेबांना जबाबदार धरतात, गावित साहेबांना जबाबदार धरतात, सावरा साहेबांना जबाबदार धरतात. पण तू पस्तीस वर्षापासून यांच्याकडे सत्ता आहे, पंधरा वर्षापासून बीव्हीएची इथे सत्ता आहे तुमच्या विधानसभेमध्ये, boisar विधानसभेमध्ये, तरी सुद्धा ते विरोधकांकडे बोट दाखवतात. याच्यावरती तुम्ही काय म्हणाल?
एकमेकांपेक्षा बोट दाखवण्यापेक्षा मला असं म्हणायचं की गेल्या पंधरा वर्षापासून त्यांच्याकडे आमदारकी त्यांचेच होते. आजी माजी दोघी कॅन्डिडेट आता वेगवेगळ्या पार्टीतून लढत आहेत आणि महापालिका सत्ता पण गेल्या वीस वर्षापासून त्यांच्याकडेच आहेत. एवढी सत्ता असताना देखील त्यांनी मूलभूत काम कुठलंच लोकांपर्यंत पोहोचवलं नाही. इकडे तिकडे बोट दाखवून लपवण्याचा प्रयत्न करून काहीच फायदा नाही आहे. विलास तरे हे निष्क्रिय आहेत. दहा वर्ष आमदार असून पण कधी फिरकले नाहीत, कुठलंच काम केलं नाही, त्याच्यामुळे लोकांनी त्यांना मागच्या वेळेसच पाडलेलं आहे. राजेश पाटील जे आता पाच वर्ष आमदार होते, त्यांनी आपले नसीब आता लोकसभेत आजमावायचा प्रयत्न केला व तिसऱ्या नंबरवर लोकांनी त्यांना टाकलेलं आहे. मग लोकांनी आपला कौल पहिलेच दिलेला आहे. त्यामुळे नक्कीच लोक आता परिवर्तनच्या मूडमध्ये आणि नवीन चेहरा, नवीन संधी देऊन मला बहुमताने निवडून देतील.